नमस्कार, मी वैष्णवी. आपण पाहतात Indian T V news. Indian T V न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपले स्वागत आहे. चला तर नजर टाकूयाच्या काही विशेष घडामोडींवर.
कल्याण येथे श्रीराम भव्य अक्षत मंगल कलश यात्रेचे आयोजन. यात्रेत मोठ्या संख्येने भाविक भक्तांची उपस्थिती. मर्यादा पुरुषोत्तम श्रीराम यांची जन्मभूमी अयोध्या येथे श्रीराम मंदिराचं उद्घाटन दिनांक बावीस जानेवारी रोजी होणार आहे. जागतिक पातळीवर ज्याची नोंद घेतली जाते अशा उद्घाटनाला देशभरातून विविध आध्यात्मिक व शुभ उपक्रमांचं आयोजन होत आहे. याच पार्श्वभूमीवर ऐतिहासिक कल्याण नगरीत कल्याणपूर्व परिसरातून श्रीराम भव्य अक्षत मंगल कलश यात्रेचे रविवारी सायंकाळी आयोजन करण्यात आले. या भव्य यात्रेचे कल्याण पूर्वेतील काटेमानवली येथील श्री शनेश्वर मंदिर येथून प्रारंभ होऊन पुणा लिंक रोड काटेमानवली नाका मार्गे तिसगावातील आई तिसाई जरीमरी मंदिर येथे महाआरतीने समारोप करण्यात आला. कल्याण पूर्वचे आमदार गणपत गायकवाड यांचे सुपुत्र वैभव गायकवाड यांच्या शुभ हस्ते श्री शनेश्वर मंदिर येथे या मंगल कलशाचं पूजन होऊन या यात्रेचा शुभारंभ करण्यात आला. श्रीराम जन्मभूमी तीर्थक्षेत्र या शीर्षकाखाली समस्त हिंदू संघटनांनी एकत्रितरित्या आयोजित केलेल्या या यात्रेत देशभर भक्तिमय वातावरण निर्माण व्हावे यासाठी अयोध्या येथून आणलेल्या श्रीराम भव्य अक्षत मंगल कलशाचं पूजन होऊन उद्घाटन दिनी घरोघरी अक्षतांचं पूजन होणार आहे. याच मंगल कलशाच्या भव्य व भक्तिमय यात्रेत आमदार गणपत गायकवाड यांच्यासह भाजप मंडळ अध्यक्ष संजय मोरे, उपाध्यक्ष विजय उपाध्याय, संदीप तांबे व अनेक पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते तथा मान्यवरांनी आपली उपस्थिती दर्शवली. श्रीराम मंदिराच्या उभारणी आणि या संपूर्ण आयोजनासाठी आमदार गणपत गायकवाड यांनी पंतप्रधान मोदी यांचे आभार मानले. श्रीराम प्रभूंना आपल्या निवासस्थानी विराजमान होण्याचे महोत्सवात बावीस जानेवारीला भव्य आयोजन करण्यात येत असल्याचं यावेळी वैभव गायकवाड यांनी जाहीर केलंय. या यात्रेत श्रीराम भाविक भक्तांनी व नागरिकांनी मोठ्या उत्साहाने सामील होऊन महाआरती व भव्य अक्षत मंगल कलशाचं दर्शन घेतलं. मनात श्रद्धा आणि भक्ती चेतना जागृत करून हिंदू धर्माप्रती व श्रीरामांच्या चरणी आपलं योगदान सिद्ध केलं. Bureau report, Indian T V news.
अयोध्यामध्ये श्री रामचंद्रांचं जे मंदिर बांधले पूजा झालेली आहे आणि त्या ठिकाणी श्री रामचंद्रांची मूर्ती स्थापन होणार आहे व येणाऱ्या बावीस तारखेला श्री रामचंद्रांची मूर्ती स्थापन होणार आहे आणि त्या स्थापनेच्या पूर्वी देशभरामध्ये प्रभू रामचंद्रांचं वातावरण आणि हिंदुत्वाचं वातावरण, सर्व लोकांमध्ये आनंदाचं वातावरण व्हावं त्यासाठी मोदी साहेबांनी जे मंदिराचं काम घेतलेलं आहे, मला वाटतं वर्षानुवर्ष ज्यांनी सत्ता केली, त्यांनी सत्ता देशभरामध्ये भोगली, ते श्रीरामांना ते मंदिर बांधू शकला नाही, पण मोदी साहेबांनी त्या श्रीरामाचं मंदिर पूर्ण केलेले आहे आणि त्यासाठी अक्षदा कलश हे सर्व भारत देशामध्ये फिरवण्यात आलेले आहे आणि प्रत्येक ठिकाणी भक्तिमय वातावरण निर्माण होऊन सर्व लोकांमध्ये आनंद निर्माण होत आहे. जसं प्रभू रामचंद्र वनवासातून पुन्हा जेव्हा आले होते त्या टायमाला दिवाळी साजरी केली गेली होती, त्याचप्रमाणे आता श्री रामचंद्राजीचं मंदिर पूर्ण होऊन त्यांच्या मूर्तीची स्थापना होत आहे. तर जी देशभरामध्ये एक दिवाळी साजरी होत आहे आणि ते वातावरण निर्मिती होण्यासाठी मोदी साहेबांनी आणि देशभराच्या जनतेने त्या ठिकाणी सहभागी होऊन त्या ठिकाणी आपण बघितलं असेल तर एवढ्या उत्साहाने लोक सामील झालेले आहेत आणि प्रभू रामचंद्राचं या ठिकाणी अक्षदा कलश दर्शनासाठी पूर्ण एरियामध्ये फिरवलेले आहे. अशा बऱ्याच ठिकाणी अक्षदा कलश फिरवले जाणार आहे. लोकांनी त्याचं दर्शन घ्यावं, जेणेकरून आपण या हिंदुत्वाचा साक्षीदार असाल, श्री रामचंद्र मंदिराचे साक्षीदार असाल, ही भावना निर्माण होणार.
आम्ही तर प्रथम सांगू शकतो, या रामाच्या भूमीमध्ये आम्ही जन्माला आलो, आमच्या भूमी पावन झाली. या जन्मामध्ये आलो, आमचं जन्मजन्मीचं पुण्य असेल, सुग्रीवासारखं वानरासारखं आम्ही काहीतरी पुण्य केलं असेल म्हणून या राम जन्मात आम्ही भूमीमध्ये आलो. आणि आजचा हा दिवस आमच्या आयुष्यामधला एकवीस डिसेंबर हा अविस्मरणीय क्षण राहील. मोदी कल्याण शहरातील लोकप्रिय आमदार श्री माननीय गणपत शेठ गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली झालेली आजची ही सर्व रॅली, कलश पूजन आणि हे कलश पूजन ज्या ठिकाणी आपल्याला दिला हे पुन्हा अयोध्येपर्यंत आम्ही पोहोचवणार आहोत. आम्ही या कलश पूजनसाठी सर्वजण वारकरी संप्रदाय हा जगाच्या पाठीवर एक नंबर काम करतो. म्हणजे वारकरी म्हणजे रामभक्त आणि या रामभक्तांनी आजची वारी या सजवत शनी मंदिर आपली तिसगाव माता मंदिरपर्यंत पोहोचवली. आम्ही वारंवार हे धर्माचं काम करत असतो. आमच्या भगवा झेंडा हा उचा राखण्याचं काम करतो. मोदी साहेबांनी जे काम केलं इतिहासामध्ये त्याची नोंद होईल का गेलेला काही चारशे वर्ष पाचशे वर्षाचा कालखंड संपला तरी मोदी साहेबांनी बोला राम मंदिर वही बनाएंगे, बना के बता बता दिया. मोदी साहब को हम गुड़ कसम हमारी वारकरी संप्रदाय से गुड़ करते हैं. मोदी साहब जिंदाबाद.
जय श्री राम. जय श्रीराम.
या होत्या INDIAN TV NEWS. तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात.